वणी शहरात गोवंशाची विक्री होण्याचा प्रकार समोर आला आहे. वणी येथील जत्रा मैदान परिसरात शीर व काही अवशेष आढळले होते. त्यानंतर पोलिसांनी बिर्याणी सेंटरवर धाड टाकून चाळीस किलो गोमांस जप्त केले. लालपुलिया परिसरात आफताब बिर्याणी सेंटर व केजीएन बिर्याणी सेंटर चिखलगाव वणी येथे आहे. चौदा जानेवारीला दुपारी एक वाजताच्या दरम्यान गोवंशाचे अवैध कत्तल करून गोमांसाची बिर्याणी विक्री केल्याची माहिती वणी पोलिसांना मिळाली. या माहितीच्या आधारे पोलिसांनी दोन्ही दुकानाची तपासणी केली. दरम्यान केजीएन बिर्याणी सेंटर येथे पाच किलो गोमांस आढळून आले, तर दुसऱ्या आफताब बिर्याणी सेंटर येथे पस्तीस किलो गोमांस आढळल्याने सदर गोमांस पोलिसांनी जप्त केले आहे. दोन्ही दुकानाचे मालक सय्यद इम्रान सय्यद इस्माईल राहणार एकतानगर, एफाज खान इब्राहिम खान राहणार शमीम लेआउट चिखलगाव यांना गोवंशाचे मांस पुरवणारे पाशा कुरेशी राहणार मोमीनपुरा वणी यांच्याविरुद्ध कारवाई करण्यात यावी अशा दोन तक्रारी रोहन पारखी व शुभम गोरे यांनी वणी पोलिसात दाखल केल्या आहेत. पुढील तपास वणी पोलीस करीत आहे.